गुळसराचा जीवा, तर या बैलाबद्दल आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
नाव सांगा तुमचं आणि आपल्या बैलाचं नाव?
जगदीश देवरी. जीवा.
जीवा. आज नियोजन कसं काय झालेलं, कुठल्या बैलावर पळला आज?
नियोजन झालं चेतक बरोबर आज. ते विशेष आहेत ना सर, त्यांनी नियोजन केलं होतं, मग त्यावर नियोजन झालं.
गाडी आज गटा कशी पडली काय?
गटाला गाडी बैलांना चांगली सुट्टा निकाल घेतला, कारण बैल उजवीचा बैल असताना पण आम्ही डावीने आणला बैल आणि डावीने गट काढला आम्ही. 18 मध्ये गाडी पळाली.
आणि आता सेमीला
सेमीला उजवीने बैल आणला.
म्हणजे आज खांदा बदल केला काय?
हो, खांद्याबद्दल केला आज, कारण जरा म्हणजे गाडी बघून खांदा बदल केला. जेव्हा आज बैलाच्या अंगावर गाडी मोठी असते ना, तेव्हा बैल गाडी देत नाही बैलाला दुसऱ्या शेजारच्या, त्यामुळे बैलाचा आज खांदा बदल केला आम्ही.
अजून आपल्या जीवाबद्दल सांगा, त्याचा स्वभाव वगैरे कसा काय?
स्वभाव शांत आहे, बैल शांत आहे असा, फक्त की मैदानात आला की बैल जेव्हा असं उकराय चालू करतो तेव्हा समजा की बैल राहणार आज. कारण बैल कसा आहे, बैल दिसताना जरा शांत दिसतो, पण बैल सोडला की जरा हे मारतो जरा बैल.
सुट्टीला वगैरे कसा काय?
सुट्टीला एकदम शांत, सुट्टीला काय प्रॉब्लेम नाही. सुट्टीला एकट्या जणांना सोडायचं, बैल काय करत नाही अजिबात, साईडला इकडे डोंगा बिंगा टाकत नाही, काय नाही, बैल शांत उभा राहतो सुट्टीला.
कुठनं काय जीवा कुठनं घेतलाय?
जेव्हा यांनी त्यांनी आम्ही पहिल्यांदापासून लहान होतो वासरू, तेव्हा वासरू घेतलेला आहे आपल्या गवत हा जयंतीच्या आपल्याकडनं आम्ही वासरू घेतलेला आहे, आनंदाप्पा त्यांच्याकडनं वासरू घेतलं होतं, तेव्हापासून वासरू आपल्याकडे आहे.
कुठनं घेतलेलं काय?
आता मला वाटतं एक आम्ही ते कोरेगाव हे मग कोरेगावमध्ये राहिलो, परत ना फळतो नंबर केला, परत ना हिंगणगाव बुद्रुकमध्ये त्याशी बैल राहिला 18 तारखेला, आज इथं बैल राहिला.
लहान असताना त्याला ट्रेनिंग वगैरे कसं काय दिलेलं?
लहान असताना म्हणजे कसं बैल म्हणजे शांत होता बैल, त्यामुळे काय म्हणजे एवढं हे नाही झालं, पण पळाय वेळा एक नंबर बैल होता. पहिल्यापासून त्याची गती चांगली होती. दुई कांदी आतनं बाहेरनं बैल कसाही टाका, दुई कांदी आतनं बाहेरनं बैल फिट पळायचा, त्यामुळे काय बैलाचा प्रॉब्लेम नव्हता. आणि आदतला पण बैलाने भरपूर गुलाल केले होते.
त्याचं
आणि
कुठलं कुठलं मैदान आहे आदतमधलं
आता तसं काय एवढं म्हणजे जास्त हे सांगू शकत नाही. पण आठवणला आमच्या गुरसाईला मैदान असतं, गुरसाईत मैदानात दरवर्षी बैल राहतो गुरसाईत आपल्या मैदानात आमच्या.
आठवणीतलं सांगा आपलं
हो, होम ग्राउंडला बैल, कारण उराडीचं रान असले की बैल जास्त पळतो, मातीच्या रानाला ह्याला त्याला बैल म्हणजे स्पीड लावतो लय बैल.
घरचं आपलं होम ग्राउंड. अजून आपल्या ह्याच्याबद्दल सांगा, अजून कुठले कुठले मैदान आहेत त्याची आठवणीतले अजून?
आठवणीला म्हणजे त्या दिवशी आमचं गुरसाचं मैदान झालं त्याची परवा दिवशी, तिथं बैल एक नंबर बैल म्हणजे आम्ही पक्ष घालून पळालो होतो आणि बैल म्हणजे मेमा पळाला तिथं कोराडीच्या रानाला. आमचं घरचं मैदान होतं, गाडीमधनं होतं, त्यामुळे बैल खास पळाला. आणि आम्ही त्याची कोळ्यात पळालो बघा गटाला, आम्हाला माणिक आणि ह्याची गाडी होती बघा आम्हाला कोळ्यात, तिथे माती रानाला भरपूर बैल पळाला. आमच्या नंतर ना म्हणजे बायचान्स बॅडलं का आम्ही सीमित बकासूरच्या सीमित लागलो, घासाघाशी झाली बाग. आता शेवटी ती गाडी मरती का, त्यामुळं पळालो आम्ही. पण बैलांना आमचं म्हणजे नाराज केलं नाही, बैलानं जोट्याला जोट लावलो त्याच्या पाक.
पहिला त्याचा गुलाल कधी झालेला काय?
पहिला गुलाल म्हणजे आता चालू गुलाल ह्याचा झाला, पळतवाडी बसून चालू झाला गुलाल त्याला. एक सलग मला वाटते आता मला वाटते 7 ते 7 मैदान गुलाल सलग बैल करतात.
काय वैशिष्ट्य काय म्हणजे काय सांगाल त्याच्याबद्दल, काय काय कारण म्हणजे?
गट नॉर्मल जरा गट नॉर्मल काढतो कमी म्हणजे ह्यानं पण अंतरानं, पण सेमीला बैलाला कोण धरायचं नाही. कासरा हातात धरून ड्रायव्हर न्यायचं बैलाला सेमीला सुट्टा म्हणजे सेमी सुट्टा काढणार. आणि त्या साईडला गाडी कुठली असू द्या, त्या गाडीला बैल म्हणजे अजिबात ही करत नाही, पुढे जाऊनच देत नाही बैल. आताही तसंच केलं बैलानं, गाडी वाढून होती पण बैलानं पुढे गाडी जाऊन दिली नाही त्याला, सुट्टा निकाल घेतला त्या पुढे.
सुद्धा.
हो.
अजून काय सांगाल जीवाबद्दल, काय आठवण आपली तुमची एखादी?
आता कसं आहे बैल ही नियोजन असतं शेटकडे, शेट नाहीत आले आज. म्हणजे आम्ही पोरं आमच्याकडे बैल दिलाय, आम्ही घेऊन आलोय पोरांवर, म्हणजे बैल घेऊन आलो इथं असं आहे.
मग शेठचं नाव काय?
हा, सौरभ जाधव आणि विष्णू.
आणि त्यांच्या नियोजनात बैल आपला पळतो,
हा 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 रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे त्या नावा बैल पळतो आपला.
मग त्यांना आता काय वाटतंय म्हणजे?
त्यांना तर त्यांनी मग फोन केला, मी म्हणले कसं काय झालं, म्हणलं गाडी झाली. त्यांचं म्हणणं होतं की बैल परत आज हा असा डावीन हाणावा, पण आम्ही आमच्या मनानं ड्रायव्हरच्या ह्यांच्यानुसार म्हणलं बैल आपला डावीनच आणूया, कारण गाडी चांगली आहे पहिला म्हणलं डावीनच बैल उजवीनच बैल आणायचा, कारण सकाळी डावीनं काढला त्यानं. मग परत ते म्हणजे डावीनच आणूया, कारण एक करायचा रानाला बैल आपला डावीत घाला, म्हणलं नको आपण उजवीनं पळू. उजवीनं पळून बैल उजवीनं पळवला, गट आता सेमी फायनल काढला, आता ही सेमी काढला आता. त्यामुळं आता त्यांचा फोन आलता मगाशीच की केलं म्हणलं नियोजन झालं, म्हणलं राहिली गाडी, सांगितली त्यांना. आता
मग काय म्हणले अजून काय म्हणले?
आता काय त्यांचं प्रतिक्रिया म्हणजे आता ती फोनवरती त्यांनी व्यक्त केल्या. आता ते दरवर्षी असतात, पण आज काय जरा त्यांचं काम असल्यामुळे ती पुण्याला बाहेर गावी गेली, त्यामुळे ते आले नाहीत ती. आणि सगळं त्यांचं म्हणजे मोबाईलवरून म्हणजे इथपर्यंत आम्ही बैल सोडण्यापासून त्यांचं सारखं कॉन्टॅक्ट मोबाईलवरून चालू असतात की बाबा कसं आहे झालं, दरवेळेस असतात मैदानात. आज त्यांचं म्हणजे ती नाहीत आली नाही तिथं, त्यामुळे ती त्यांनी फोनवरती सांगितलं आम्हाला बाबा बैल पळला का व्यवस्थित, कसं पळलं, काय झालं, नियोजन करा व्यवस्थित सगळं. आणि आमच्या माघारी म्हणजे ते असं म्हणत नाहीत की बाबा तुम्ही बैल घेऊन गेला की तुम्ही नियोजन करता काय करता काय नसतं त्यांचं, की बैल लावू देतात, बैल आपल्याला घेऊन येतात.
त्यांच्याच नावावर गाडी पळते.
हो, रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे त्या नावा बैल आपला पोहतो. बैल तसा शान आहे, बैल शांत असतो बैल. आणि म्हणजे कसं की बैल नाराज करत नाही, म्हणजे कुठल्या मैदानात गेलं तर बैल नाराज करत नाही आपल्याला, की सेमी गट फायनल तिथपर्यंत बैल राहतो. आम्ही जिथपर्यंत आता नियोजन करतोय ना चालू झाली की मला वाटतं 8 मैदान केले आम्ही, 8 मैदान बैल आम्हाला नाराज केलं नाही, बैल 8 मैदानात सलग गुलाल बैल राहिलाय.
वय किती आपलं बैलाचं?
आता बैल चौसा झालाय आमचा, हा चौसा झालेला बैल आहे.
चौथा झाला का? कोणा कोणावर पळवलाय तुम्ही?
आता त्या दिवशी आम्ही गिरजाताईंचा शंभू नाही का येरवडचा, त्याच्यावर पळलो. परत ना आमच्या गावात गुरसात पक्षावर पळलो. आणि त्याच्या कोरेगावात आमच्या गावचा गजा म्हणून आहे आदत वासरू होतं त्यात पळलो. परत घरची गाडी एकदा आणली होती आम्ही, त्यावर पळलो आम्ही.
घरच्या दुसरा कुठला बैल आपला?
घरचे आमचा भैरव एक नाव आहे आणि आमचा एक हे आहे भूषण एक, असं ते 2 बैल आहेत आमची घरी, आदतची आहे ती वासरू अजून ती. त्या भैरवनं पण गुलाल केलता आम्ही कोरेगावात संघ, त्याला घेऊन पळलो होतो आम्ही.
म्हणजे घरचीच गाडी पळवली.
हो, घरची गाडी कोरेगावात आम्ही पळवली आणि तिथे 1 नंबर मला वाटतं 3 नंबर आम्ही केलता कोरेगावमध्ये.
अजून आपल्या कुठल्या कोणाकोणावर पळायची इच्छा आहे तुमची आपल्या?
आता आम्ही गरीबावर पळायची आमची इच्छा, आम्हाला मोठ्याचा कोणाचाही बैल नको. आम्हाला जे गरीब म्हणजे चांगला बैल असेल का नाही त्याच्यावर आम्ही पळणार. आम्हाला मोठ्याची अपेक्षा नाही, कारण मोठी कशी ती माहिती आहे का, मोठी बैल देत नाही ती. आपण ह्याच्यावर बैल आपल्याला ह्यो जो आता इथनं जाणार का नाही तो मोठ्याच पळायला जाणार आहे. पण आम्ही मोठ्याच्या हाताला धरून पळत नाही. आम्हाला बारकी जी माणसं असतील ना त्यांनाच आम्ही धरून पळतो. कारण मोठ्याचं कसं आहे माहिती आहे का, मोठ्याचं मोठंच असतं, त्यामुळे आम्ही मोठ्यावर पळायला आवडत नाही आम्हाला. आता हे नाही एक फक्त 20 हजारांचा एक फोन आला की बाबा आपल्याला तुम्हाला ह्याच्यावर पळायचं आहे, मग आम्ही त्याच्यावर आज लगेच पळायला म्हणलं चला जाऊ घेऊन.
चेतक बरोबर.
हा चेतकवर पळायचं म्हणले लगेच बैल भरला आणि घेऊन आलो आम्ही पळायला. आणि आम्हाला हे पैरे येतात भरपूर, पण आम्ही म्हणजे मोठ्याच्या ह्याच्या नादाला लागत नाही असं आहे.
म्हणजे एका फोनवर तुम्ही आज गाडी पळवली, आज फायनलला मानकरी.
हो हा हो लगे हो, कारण 20,000 मग त्यांनी सांगितलं की बाबा पळणार गाडी व्यवस्थित, बैल चांगला आहे तुम्ही घेऊन या. आणि ते पण कोरेगाव राहिले 1 नंबर केलता, आम्ही तिथं कोरेगाव 3 नंबर केलता. हा झालं आंध्र पडल्या त्यांनी पण एक केलता त्या बैला चेतकनं, आम्ही पण तिथं 3 नंबर केलता. त्यामुळे आम्ही म्हणलं त्यांच्यावर पळूया.
म्हणजे तीच गाडी तुम्ही आता परत आज पळवताय, काय वाटतं?
नाही ना, त्या दिवशी 100 वर पळलो आणि त्याच मैदानात ह्याच्या मैदानात हिंगणगावच्या बुद्रुकच्या मैदानात तो चेतक राहिला होता.
हा, धन्यवाद दादा.